छगन भुजबळ पुन्हा कमबॅक. छगन भुजबळ कमबॅक करण्याचा एकमेव उद्देश सांगतो, पहा लक्षात घ्या. मी काय राजकीय विश्लेषक नाही, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून सांगणार आहे. 23 नोव्हेंबर 2024ला 15व्या विधानसभेचा निकाल लागला आणि या 15व्या विधानसभेच्या निकालामध्ये तुम्ही पाहिलं असेल की 42 जणांचं जे काही मंत्रिमंडळ आहे, जे 1991 नंतर पहिल्यांदा नागपूर या ठिकाणी या मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडला आणि यामध्ये 17 OBCचे मंत्री आहेत. त्या 17 OBC मंत्रिमंडळामध्ये एक चेहरा होता धनंजय मुंडे. पण अलीकडं संतोष अण्णा देशमुख हत्या प्रकरण, त्यांचे फोटो आणि अख्खा महाराष्ट्र गहिवरला रडला. त्यातून जो कोणी असेल, म्हणजे त्याच्यात दोषी असेल तर तो ठरवण्याचा अधिकार न्यायालयाला आहे. न्यायालय दोषी ठरण्याच्या नंतर शेवटी कोण आरोपी आहे, कोण दोषी आहे, कोण सहकारी आहे, कोण कोणाचा साथीदार आहे, ह्या सर्व गोष्टी शेवटी न्यायालय ठरवणार आहे. पण मुख्य गोष्ट मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षण आणि मग मराठ्यांना OBCमध्ये आरक्षण म्हणून OBCची बाजू घेऊन एक व्यक्ती पुढे आला, त्या व्यक्तीचं नाव आहे छगन भुजबळ. मग छगन भुजबळ पुढे आले. पुढे आल्याच्यानंतर झालं काय बाबा की मनोज जरांगे पाटील, छगन भुजबळ यांची हुमरातुमरी, यांची एकमेकावर जे काही चिखलफेक आणि फक्त आपण ज्या देतो त्या शिवा द्यायच्या राहिल्या होत्या, बाकी सर्व या दोघांनी मीडिया माध्यमातून दाखवलं होतं. मुख्य गोष्ट काय की एवढं होत असताना छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं. छगन भुजबळ नाराज झाले कोणावर, तर अजितदादा पवारकडे, कारण अजितदादा पवार हे सध्या NCPचे अध्यक्ष आहेत. मुख्य गोष्ट काय, ते नाराज झाले. ते नाराज झाल्यावर प्रश्न झाला की अलीकडं संतोष अण्णा देशमुख प्रकरणातून धनंजय मुंडे यांचा राजीनामा महायुती सरकारनं स्वीकारला आणि म्हणून येणाऱ्या 3-4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत. मग ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद. मग 1989ला मंडळ आयोग, बाळासाहेब ठाकरे यांचा विरोध, त्यानंतर बाळासाहेब ठाकरे साहेबांचा विरोध करून VP सिंगच्या सरकारामध्ये जनता दल याची ऑफर नाकारून ज्या माणसानं मंडळ आयोग काय करण्यात आला लागू करण्यासाठी धडपड केली, तो चेहरा म्हणजे छगन भुजबळ. समता परिषदेची स्थापना आणि अलीकडं मराठा आरक्षण ओबीसीत येऊ नाही यासाठी प्रतिसभा घेणारा जो नेता छगन भुजबळ. मग येणाऱ्या काळात फुल नाही फुलाची पाकळी, 100 पैकी 10, 20, 30, 70, 80% काहीतरी लोक ओबीसी मानतील. मग येणाऱ्या काळात जर आपण ओबीसीचा नेता डावलला, एकाचा राजीनामा आपण स्वीकारला, त्याच्यात छगन भुजबळ या मोठ्या चेहऱ्याला आपण काय केलं बाबा डावललं आहे. त्याच्यानंतर केंद्रामध्ये छगन भुजबळची फार मोठी ताकद, समता परिषदेच्या माध्यमातून छगन भुजबळ परिचित. मग येणाऱ्या काळात छगन भुजबळला जर आपण मंत्री दिलं तर बीजेपीची शाळा आहे ना, चॅलेंज नाही. दिल्लीपासून गल्लीपर्यंत राजकारण कसं करायचं हे शिकायचं भारतीय जनता पार्टीकडून. मग त्यांनी काय सांगितलं अजितदादा, तुमचं वाईट असो वाकडं असो मला घेणं देणं नाही, तुम्ही त्याला मंत्री घ्या, कारण येणाऱ्या ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्याला दिल्लीपासून गल्लीपर्यंत राजकारण हातात घ्यायचंय. आणि म्हणून तो चेहरा म्हणून ओबीसीच्या मताचा फायदा व्हावा, ओबीसीचं मत. त्याच्यानंतर आमचा DNA ओबीसीचा आहे, आमचा पक्ष ओबीसीमुळे आहे, अशी घोषणा देखील नेत्यांना केली होती. त्या घोषणेचा आधार घेऊन येणाऱ्या काळात ओबीसीना एक कठ्ठ्या मतदान कोणाला करावं, भारतीय जनता पार्टीकडे करावं. त्याच्यानंतर जर बाबा अलीकडं अजितदादा पवार आणि मेन कोण शरदचंद्र पवार साहेब हे जर एकत्र आले तर वांधे काय होतील? हा नवीन पक्ष नवीन मोठा व्हायला ना, सध्या काँग्रेस कार्यक्रम खलास करून टाकलाय. त्याच्यानंतर <clears throat> Uddhav Balasaheb Thackeray यांच्यातले काही लोक याले चलेत याले चलते, नेमके होल्ड कोण आहेत याचा थांगपता लागणं. हा जर एकत्र आले तर हा पक्ष मोठा होईल. त्याच्यापेक्षा काय करायचं, यांना जर आपण काय केलं मंत्री दिलं तर ओबीसीचा तरी मताचा वापर आपल्याला होईल आणि येणाऱ्या काळात जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समितीवर आपला पुन्हा शिक्कामोर्तब होईल. हा त्याचा उद्देश आहे. पहा लक्षात घ्या, राजकारण जिथं आपला दिमाग संपत आहे तिथे हे लोक चालू करतात. उगेच हे आहे ना, आपल्याला न कळता पैसे खाता येत नसतात लोकांना, हे लक्षात घ्या. मुख्य गोष्ट काय बाबा की सध्या मंत्रिमंडळात साहेब गेलेत. आता मंत्रिमंडळ म्हणलं तर एक गोष्ट पहिले लक्षात घ्या, काय बाबा, तर जे बी सभागृह असते पूर्व, काय असते, जे बी सभागृह असते, त्या सभागृहामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्या सभागृहाच्या 15% अधिक होणार नाही, अधिक होणार नाही एवढी मंत्रिमंडळाची संख्या आपल्याला निश्चित करावी लागते. 15% अधिक होणार नाही एवढी मंत्रिमंडळाची संख्या आपल्याला निश्चित करावी लागते. आता 15व्या लोकसभेचा निकाल पोरहो 23 नोव्हेंबरला लागला. या 23 नोव्हेंबरमध्ये लागलेल्या निकालामध्ये तुम्ही पाहिलं असेल की भारतीय जनता पार्टी 132 वर गेली है ना, त्याच्यानंतर शिंदे साहेब 57 वर गेले, बरोबर आहे, आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस 41 वर गेली. आता पहा, महायुतीचं सरकार आलं. कोणाचं सरकार आलं? महायुतीचं. मग या महायुती सरकारमध्ये प्रमुख 3 पक्ष, एक पक्ष आहे भारतीय जनता पार्टी जो 1980 मध्ये निर्माण झालाय, ज्या पक्षाचं चिन्ह कमळ आहे, ज्याचे अध्यक्ष सध्या पोरो JP Nadda आहे. सध्या यांचं महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात एकूण मंत्री 19 आहेत भारतीय जनता पार्टी. आता पहा नंबर 2चा पक्ष, <clears throat> याच्यामध्ये शिवसेना, पक्षाची स्थापना 1966, <clears throat> पक्षाचं चिन्ह धनुष्यबाण, पक्ष निर्माण केला बाळासाहेब ठाकरेंनी, पण सध्या पक्ष कोणाकडे? एकनाथ शिंदे साहेब, एकनाथ शिंदे यांचे मंत्री आहेत 11, <clears throat> यांचे मंत्री किती आहेत? 11. आता पहा नंबर 3 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जो 1999 ला निर्माण झाला, निर्माण केला शरदचंद्र पवार साहेबांनी, पक्षाचं चिन्ह आहे घड्याळ, पण सध्या पक्षाचे अध्यक्ष आहेत अजितदादा पवार आणि पक्षाचे मंत्री आहेत 9. <clears throat> आता तुम्ही याची आकडेवारी घेतली तर हे मंत्री व्हायलेत 39. किती मंत्री व्हायलेत? 39. मग 3 कोण बाबा? कारण आपलं मंत्रिमंडळ या वर्षीचं 42 लोकांचं आहे. सर्वाधिक जास्त मंत्रिमंडळाची संख्या असणारी ही विधानसभा आहे 15व्या क्रमांकाची. <coughs> पहा मग 3 कोण? तर महाराष्ट्राला एक आहे CM आणि 2 आहे डेप्टी CM.
कळलं का? मग एक सीएम कोण आहे? तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, 3 लोक आहेत. आता या मंत्रिमंडळात आणखी वेगळं काय जर असं तुमच्या लक्षात आलं तर एक गोष्ट लक्षात घ्या. वेगळं काय तर या मंत्रिमंडळामध्ये पोरो या वर्षी 4 महिलांना मंत्री बनवण्यात आलं. मग या 4 महिलांमध्ये एक आहे आदिती तटकरे, एक आहे आदिती तटकरे, यामध्ये एक आहे पंकजाताई पालवे, यामध्ये एक आहे माधुरी मिसाळ आणि यामध्ये एक आहेत मेघना दिदी बोर्डीकर. कळलं? आता पहा या मंत्रिमंडळाचं वर्गीकरण आहे 36 + 6, 36 कॅबिनेट 6 राज्यमंत्री, 36 कॅबिनेट 6 राज्यमंत्री, त्याच्यामध्ये ह्या 2 महिला राज्यमंत्री आहेत. या मंत्रिमंडळामध्ये आणखी एक वैशिष्ट्य काय बाबा, विधान परिषदेवर निवडून जाऊन मंत्री होणारी एकमेव महिला म्हणलं तर पंकजाताई पालवे किंवा एकमेव मंत्री म्हणलं तर पंकजाताई पालवे. बाकी सर्व विधानसभेमध्ये निवडून येऊन त्यांना मंत्रिपद देण्यात आले. त्यामध्ये एक आहेत पंकजाताई पालवे की ज्या विधान परिषदेवर निवडून येऊन त्यांना मंत्रिपद देण्यात आले. शेवटी काय म्हणलो मी, भारतीय जनता पार्टीचं म्हणणं काय की आमचा DNA ओबीसीचा आहे. भारतीय जनता पार्टीचं म्हणणं काय की आम्हाला मतदान कोणाचं जास्त ओबीसीचं आहे, म्हणून विधान परिषदेवर का होईना येऊ ना पंकजाताईला इथं मंत्रिपद देण्यात आलेले आहे. त्यानंतर अलीकडं छगन भुजबळ एक ओबीसीचा फार मोठा चेहरा, समता परिषद, त्याच्यानंतर मंडल आयोग, हे कार्य पाहून त्यांना पुन्हा मंत्रिपद देण्यात आलं. कारण येणाऱ्या काळात ओबीसीचं मतदान हे कोणीकडे वळलं पाहिजे, भारतीय जनता पार्टीकडे वळलं पाहिजे आणि पुन्हा ग्रामीण भागापर्यंत आम्ही आमचा पक्ष मोठा आणि बळकट म्हणून सिद्ध करू शकलो पाहिजे. तर हे मंत्रिमंडळ, या मंत्रिमंडळामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या आणखी बी, 1991 नंतर ह्या मंत्रिमंडळाचा शपथविधी नागपूर या ठिकाणी पार पडला. कुठं पार पडला? नागपूर या ठिकाणी पार पडला. मंत्र्यांना शपथ महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल देतात. CP Radhakrishnan यांनी त्यांना शपथ दिली. CP Radhakrishnan यांनी त्यांना शपथ दिली. महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही मंत्री होणार आहेत आणि उद्या तुमचा शपथविधी नागपूरला आहे, अशासाठी फोन करणारे होते भारतीय जनता पार्टीचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी फोन केला. आता पहा या ठिकाणी मुख्य सचिव महाराष्ट्र राज्याच्या सुजाता सौनिक, त्यांचे पती पण मुख्य सचिव होते, त्यांनी ह्या मंत्रिमंडळाचा जो कार्यक्रम पार पडला याचं सूत्रसंचालन केलं. फोन केला चंद्रशेखर बावनकुळेने, सूत्रसंचालन केलं कोणी? सुजाता सौनिक यांनी. आता पहा या मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला माहिती आहे कोणकोणत्या प्रवर्गातून किती मंत्री घेतले हेही आपल्याला पाहायचे. या मंत्रिमंडळामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, मंत्रिमंडळाच्या शपथविधीला नितीन गडकरी उपस्थित होते, मंत्रिमंडळाच्या शपथविधीला सुनील तटकरे उपस्थित होते, भागवत कराड उपस्थित होते आणि प्रफुल्ल पटेल उपस्थित होते. पहा नवीन 20 चेहऱ्यांना संधी देण्यात आली, तर एकनाथ शिंदे साहेब यांच्या शिवसेनेने जुन्या 12 चेहऱ्यांना डावललं.
ही पण गोष्ट लक्षात घ्या. कलम 74 नुसार मंत्रिमंडळ असते. आता मुख्य गोष्ट काय बाबा की या मंत्रिमंडळामध्ये लक्षात घ्या ओबीसीचे एकूण 17 मंत्री आहेत. या मंत्रिमंडळामध्ये मराठा समाजाचे एकूण 16 मंत्री आहेत. यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, SC समाजाचे 2 मंत्री आहेत, एक आहे संजय शिरसाट साहेब आणि एक आहे संजय सावकारे. याच्यामध्ये STचे 2 मंत्री आहेत, एक आहे नरहरी झिरवळ आणि एक आहेत अशोक उईके. याच्यामध्ये जैन समाजाचा या मंत्रिमंडळात एकच मंत्री आहे, त्यांचं नाव आहे मंगल प्रभात लोढा, ज्यांनी या मंत्रिमंडळाच्या शपथविधीमध्ये महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी जेव्हा शपथ दिली तेव्हा त्यांनी ती शपथ कशातून घेतली, संस्कृत भाषेतून घेतली होती, हेही लक्षात घ्या. त्यानंतर ब्राह्मण समाजाचे 2 मंत्री आहेत. मग 2 कोण, तर एक उदय सामंत आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. असं आपलं 42 जणांचं मंत्रिमंडळ आहे. त्यामध्ये 19 मंत्री आहेत, लक्षात घ्या कोणाचे, तर त्यामध्ये 19 मंत्री आहेत भारतीय जनता पार्टीचे, 11 मंत्री आहेत <clears throat> शिवसेनेचे आणि 9 मंत्री आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे. मग येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टी आपला पक्ष कसा मोठा होईल, गावगाड्यापर्यंत कसा पोहोचेल आणि ओबीसी प्रवर्ग आपल्यासोबत कसा अटॅच राहील या दृष्टिकोनातून. त्याच्यानंतर मेन गोष्ट आहे की बाबा एक व्यक्ती समजा सरकारचा विरोध करत असेल तर त्याला विरोध करण्याचं सरकारमधील एक माणसानं काम केलंय, त्याचं फलित म्हणून का होईना त्या माणसाला मंत्रिमंडळात घेणं आणि येणाऱ्या काळात ओबीसीचं मतदान एक कठ्या कसं बीजेपीच्या बाजूनं किंवा महायुतीच्या बाजूनं पडेल या उद्देशानं छगन भुजबळ साहेब यांना मंत्रीपदी त्यांची वर्णी लागलेली आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा. बाकीचं राजकारण करण्यापेक्षा त्यांनी सामाजिक चांगलं काम करावं, लोकांच्या हिताचे प्रश्न विधानसभेत मांडावे, जास्तीत जास्त निधी आणावा आणि सामान्य जनतेचे जे प्रश्न असतील ते त्यांनी सोडवावेत, एवढी त्यांच्याकडून अपेक्षा. बाकी राजकारणाचा मुद्दा नाही, पण मंत्रिपद घेण्याचं एकमेव उद्देश भारतीय जनता पार्टीचा असू शकतो, तो म्हणजे ओबीसी मतांचा वापर. धन्यवाद. थांबू आपण या ठिकाणी, उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. शुभरात्री.